प्रश्न क्रमांक पहिला, बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी पारित करण्यात आला? बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी पारित करण्यात आला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1929. प्रश्न क्रमांक दुसरा, दह्यामध्ये कोणते आम्ल असते? दह्यामध्ये कोणते आम्ल असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लॅक्टिक आम्ल. प्रश्न क्रमांक तिसरा, चंदनाची सर्वाधिक उत्पादन कोठे होते? चंदनाची सर्वाधिक उत्पादन कोठे होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कर्नाटक. प्रश्न क्रमांक चौथा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना केव्हा झाली? आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना केव्हा झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1945. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? महाराष्ट्रातून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 48 सदस्य निवडले जातात. प्रश्न क्रमांक सहावा, राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? राष्ट्रीय सभेचे दुसरे अधिवेशन कोठे भरले होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कोलकाता. प्रश्न क्रमांक सातवा, बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1829. प्रश्न क्रमांक आठवा, जिल्हा नियोजन विकास मंडळाची स्थापना कधी झाली? जिल्हा नियोजन विकास मंडळाची स्थापना कधी झाली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1974. प्रश्न क्रमांक नववा, डॉन वृत्तपत्र खालीलपैकी कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? डॉन वृत्तपत्र खालीलपैकी कोणत्या देशातून प्रसिद्ध होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पाकिस्तान. प्रश्न क्रमांक दहावा, टेम्स नदीच्या काठावर वसलेले शहर कोणते? टेम्स नदीच्या काठावर वसलेले शहर कोणते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लंडन. प्रश्न क्रमांक 11वा, जगातील सर्वात मोठी खोल गर्ता कोणती? जगातील सर्वात मोठी खोल गर्ता कोणती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मरियाना. प्रश्न क्रमांक 12वा, मध्य प्रदेश विभाजन करून निर्माण केलेले नवीन राज्य कोणते? मध्य प्रदेश विभाजन करून निर्माण केलेले नवीन राज्य कोणते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड. प्रश्न क्रमांक 13वा, भारतात तांब्याच्या खाणी कुठे आहेत? भारतात तांब्याच्या खाणी कुठे आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो खेत्री. प्रश्न क्रमांक 14वा, भाषेला शोभा देणाऱ्या धर्माला काय म्हणतात? भाषेला शोभा देणाऱ्या धर्माला काय म्हणतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अलंकार.
प्रश्न क्रमांक 15वा, आयुष्यमान भारत योजनेचे नवीन नाव काय आहे? आयुष्यमान भारत योजनेचे नवीन नाव काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आयुष्य आरोग्य मंदिर. प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त तालुके आहेत? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त तालुके आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो यवतमाळ. प्रश्न क्रमांक 17वा, राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? राजाने राजवाडा बांधला या वाक्यातील प्रयोग कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कर्मणी. प्रश्न क्रमांक 18वा, खालीलपैकी चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? खालीलपैकी चांदोली धरणाच्या जलाशयाचे नाव काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वसंत सागर. क्रमांक 19वा, हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? हरिजन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 20वा, जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? जिल्हा न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राज्यपाल. प्रश्न क्रमांक 21वा, वारंवारा हे कोणत्या प्रकारचा विशेषण आहे? वारंवारा हे कोणत्या प्रकारचा विशेषण आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कालवाचक. प्रश्न क्रमांक 22वा, भारत सेवक समाज यांची स्थापना गोखले यांनी कोणत्या वर्षी केली? भारत सेवक समाज यांची स्थापना गोखले यांनी कोणत्या वर्षी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1905. प्रश्न क्रमांक 23वा, सन 1853मध्ये मुंबईत पहिली कापड गिरणी खालीलपैकी कोणी सुरू केली होती? सन 1853मध्ये मुंबईत पहिली कापड गिरणी खालीलपैकी कोणी सुरू केली होती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कावसाजी दावर. प्रश्न क्रमांक 24वा, दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? दिलवाडा जैन मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. प्रश्न क्रमांक 25वा, खिचन पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? खिचन पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. प्रश्न क्रमांक 26वा, बाबरवाणी खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? बाबरवाणी खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो बाबर. प्रश्न क्रमांक 27वा, रिहांद हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? रिहांद हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो उत्तर प्रदेश.
प्रश्न क्रमांक 28वा, भारतीय राष्ट्रीय संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? भारतीय राष्ट्रीय संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दिल्ली. प्रश्न क्रमांक 29वा, राज्यसभा खालीलपैकी कोणत्या वर्षी तयार झालेली आहे? राज्यसभा खालीलपैकी कोणत्या वर्षी तयार झालेली आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1952. प्रश्न क्रमांक 30वा, मिर्झा गालिब टिंबटिंबपैकी कोण होते? मिर्झा गालिब टिंबटिंबपैकी कोण होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कवी. प्रश्न क्रमांक 31वा, उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी कोणता धातू वापरला जातो? उच्च दर्जाचे लोखंड निर्मितीसाठी कोणता धातू वापरला जातो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मॅग्नीज. प्रश्न क्रमांक 32वा, लोकटक तळे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? लोकटक तळे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मणिपूर. प्रश्न क्रमांक 33वा, भारतीय रेल्वेचा दक्षिण विभाग कोणता आहे? भारतीय रेल्वेचा दक्षिण विभाग कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चेन्नई. प्रश्न क्रमांक 34वा, रेग्युलेटिंग कायदा हा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? रेग्युलेटिंग कायदा हा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सन 1773. प्रश्न क्रमांक 35वा, सह्याद्री हा पर्वत खालीलपैकी कशा प्रकारचा पर्वत आहे? सह्याद्री हा पर्वत खालीलपैकी कशा प्रकारचा पर्वत आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अविष्ट. प्रश्न क्रमांक 36वा, देशातील कोणते राज्य हे धुरमुख राज्य ठरलेले आहे? देशातील कोणते राज्य हे धुरमुख राज्य ठरलेले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 37वा, भारतातील पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत खालीलपैकी कोणते आहे? भारतातील पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत खालीलपैकी कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पल्ली. प्रश्न क्रमांक 38वा, राणीगंज दगडी कोळशाची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? राणीगंज दगडी कोळशाची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक 39वा, पानझड हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? पानझड हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ना धो मनोहर. प्रश्न क्रमांक 40वा, इंद्रावती राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? इंद्रावती राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड.